मध्ये तुम्हाला सगळ्यात मोठा असा आव्हानात्मक क्षण कोणता वाटला किंवा एखादा प्रसंग असा कोणता वाटला की असं मोठं आव्हान आहे असं तुम्हाला वाटलं, निर्णय घेताना थोडंसं दडपण काहीसं आलं असेल, आव्हान वाटलं असेल?
आव्हानं तर जीवनामध्ये खूप आली, नाही असं नाही, परंतु जेव्हा परकीयांशी जेव्हा आपल्याला झगडायचं असतं, वैचारिक असो किंवा आणखी कोणतंही असं झगडा असेल, ते करणं सोपं असतं.
हां हां सोपं.
जेव्हा स्वकीयांशी झगडावं लागतं तेव्हा मात्र अतिशय कठीण परिस्थिती असते आणि तशी वैचारिक लढाई आम्हाला करावी लागली, मला करावी लागली.
अच्छा अच्छा अच्छा
दुर्दैवाने हे जे संघर्ष झाले संस्थात्मक जीवनामध्ये माझ्या, त्याचा काही ठिकाणी दोष पत्करून देखील मला ते करावं लागलं, नाही असं नाही, कारण त्याला पर्याय नव्हता. कारण त्याचं कारण असं होतं की ज्या अनेक संस्थांमध्ये बाबांनी निर्माण केल्या होत्या त्याच्यामध्ये काम करत असताना जेव्हा माझ्याही लक्षात आलं की मागची पिढी जी आहे ती नवीन कार्यकर्त्यांची फळी निर्माण करत नाही आणि त्याला आहे त्या जागांना चिकटून राहिली आणि पुढे कोणता पुढे जाण्याचा विचारही करत नाही. अशा वेळेस मग त्यांच्याशी वैचारिक झगडा होणं, त्यांच्याबरोबर वाद होणं किंवा कधी कधी कठोरपणे त्यांना बाजूलाही करावं लागलं, या सगळ्या गोष्टी मग कराव्या लागल्या. त्याला पर्याय नव्हता, कारण बदलत्या काळाप्रमाणे संस्थांची वाटचाल होणं देखील गरजेचं होतं. जो मूळ विचाराचा गाभा होता, गांधीजींच्या विचारावरती श्रद्धा ठेवून ज्या संस्था चालल्या होत्या तिथे तर आणखीनच मोठे संघर्ष ते करावं लागलं. कारण जे काही गांधीजी सांगितलं त्याच्या पलीकडे जग नाही किंवा त्याच्या पलीकडे जायचंच नाही अशा प्रकारची एक भूमिका, कठोर भूमिका पूर्वीच्या कार्यकर्त्यांनी घेतली आणि त्या ठिकाणी एक त्यांच्याशी बोलून जे काळात जे बदल झाले आहेत, म्हणजे आपण स्खलन होऊ नये किंवा भ्रष्ट होऊ नये, परंतु व्यवहारिक जे प्रश्न आहे त्याची उत्तरं व्यवहाराने शोधावी लागतील, हे मात्र त्या ठिकाणी ठामपणे सांगण्याची गरज निर्माण झाली. त्या ठिकाणी संघर्ष झाले, वाद झाले.
अच्छा.
त्यामुळे हे देखील झालं की एक निष्ठेने काम करणारी जी एक फळी होती ती अशी काळाच्या पडद्याआड जाणारच होती, पण त्यांना लवकर थोडं बाजूला करावं लागलं, असंही झालं. तर त्याच्याबरोबर मला काही आनंद किंवा अभिमान नाही, मग मला खंतच आहे. कारण असं आहे की जे गुण ज्यांच्याकडे गुण असतात, ज्यांच्याकडे क्षमता असते, त्यांना केवळ ते काळ काही झाले म्हणून त्यांना बाजूला करून टाकणे हे बरोबर नाही. पण याची जाणीव आम्ही ठेवली, त्यामुळे त्यांना सन्मानित करण्याचा नेहमीच प्रयत्न केला, नाही असं नाही, परंतु एक निर्णयात्मक अशा प्रकारच्या ज्या भूमिका असतात त्याच्यात मात्र पुढाकार घेऊन काही गोष्टी, अनेक गोष्टी कराव्या लागल्या संस्थांमध्ये.
करावं लागलं.
म्हणजे तपशील जास्त सांगणं शक्य नाही, परंतु त्याच्याबद्दल मला हे संघर्ष जे आहे त्याच्यातून मला देखील खूप शिकायला मिळालं.
अच्छा.
आणि त्याच्यातून माझ्या मनात उद्दामपणा निर्माण झाला नाही, किंबहुना अधिक नम्रता वाढली. याचं कारण असं की ज्यांना मी बाजूला सारलं त्यांच्या इतकी माझी क्षमता आहे का, त्यांच्या इतकी माझी पात्रता आहे का, त्यांच्या इतकं माझं समर्पण आहे का, नसेल तर मग ते मी निर्माण करणार आहे की नाही, का केवळ व्यावहारिकच सोल्युशन्स काढत राहणार आहे.
अच्छा.
त्यामुळे प्रश्नांची उत्तरं व्यावहारिकच फक्त देणं हा काही मार्ग असू शकत नाही. वैचारिक देखील बांधिलकी असणं आवश्यक असतं आणि ती सातत्याने संस्थांच्या कार्यकर्त्यांमध्ये पुढच्या पिढ्यांमध्ये निर्माण करणं हे एक मोठं चॅलेंज आहे, मोठं आव्हान आहे ते.
हो, आव्हान आहे एकदम तेच.
आणि ते निर्माण करणे ही काही सोपी गोष्ट नाही आहे, त्याला वेळ लागतो. पण आम्ही तो प्रयत्न सातत्याने केला आणि कार्यकर्त्यांची एक फळी तयार केली. त्यामुळे मला आज आनंद हा वाटतो की आज प्रत्येक ज्या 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 संस्थेमध्ये मी बाबांकडून जबाबदारी घेतली त्या प्रत्येक संस्थेमध्ये जबाबदारी घेतल्यानंतर त्या संस्थेचा दर्जा वाढवणं, ते काम पुढे नेणं आणि त्याचा दर्जा वाढवणं हे काम करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आणि अजूनही ते समाजाच्या उपयोगी पडेल याची खात्री करत आम्ही वाटचाल केलेली आहे. त्यामुळे कुठेही स्वार्थासाठी, स्वतःच्या उपभोगासाठी म्हणून कोणती संस्था आम्ही वापरलेली नाही किंवा वापरणार नाही.
दादा, व्यक्तीच्या एखाद्या यशामध्ये म्हणजे पतीच्या यशात पत्नीचा, पत्नीच्या यशात पतीचा असा वाटा हा असतोच, पण आपल्या एकूणच कुटुंबाबद्दल आपल्या काय त्याबद्दल भावना आहेत, काय सांगाल त्याबद्दल?
माझं कुटुंब हे माझं सुखनिधान आहे अशी माझी भावना आहे. जीवनात कोणताही आनंद घ्यायचा असेल ते त्यातला सर्वोच्च आनंद आपल्या कुटुंबियांच्या सोबत वेळ घालवणं हा आहे असं मला वाटतं. आणि ही भावना सुरुवातीपासून माझ्या मनामध्ये आईवडिलांच्या संस्कारामुळे रुजली आणि आम्ही लहान असल्यापासून सातत्याने आपल्या कुटुंबाबद्दलचं आपुलकी, आस्था त्यांच्या संस्कारातून आमच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि आज ते जरी नसले तरी देखील माझी पत्नी, माझी मुलं, मुलगी, मुली, त्याबरोबर जावई, ही सगळी कुटुंबातली मंडळी जी आहेत याचा एक वेगळाच आधार मला नेहमी असतो. आणि ही किती प्रचंड शक्ती आहे याचा देखील अनुभव मी 2019च्या निवडणुकीमध्ये घेतला. मी 2009 साली पहिल्यांदा निवडणूक लढलो तेव्हा माझी पत्नी अरुणा हिने प्रचारामध्ये सहभाग घेतला. मुली आणि लहान होत्या, मुलगाही लहान होता.
त्यानंतर 14च्या निवडणुकीमध्ये देखील अरुणाने भाग घेतला. कार्यकर्ते तर होते सगळे, काही प्रश्नच नाही, परंतु कुटुंबाच्या बाजूने अरुणाने खूप मेहनत घेतली, पण त्यावेळेस अपयशाचा सामना करावा लागला आणि ही गोष्ट कुठेतरी आमच्या सगळ्या कुटुंबियाच्या जिव्हारी लागली होती. आणि 2019ची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये त्याचा परिणाम मी जो पाहिला तो असा की माझी पत्नी, माझ्या मुली, त्यांचे नवरे म्हणजे आमचे जावई आणि माझा मुलगा, या सगळ्यांनी इतकं जीव ओतून या निवडणुकीमध्ये प्रचाराचं काम केलं आणि लोकांशी एकजीव झाले.
मुली, जावई धनंजय,
महिला, तरुणी, युवक, युवती या सगळ्यांशी आमचं कुटुंब एकजीव झालं. आणि आज परिस्थिती अशी होती की अनेकदा मला वेळ नसे तेव्हा मुलगी आणि जावई दोन जोड्या होत्या.
हो.
तो त्या काळात नेमकी गणपती देवी या काळ हे काळ होता निवडणुकीचा, त्यामुळे गावागावातून त्यांची ओळख झाली असल्यामुळे त्यांना लोक बोलवायचे, आरत्यांना बोलवायचे, भेटायला बोलवायचे. असं करता करता इतकी परिस्थिती आली शेवटी की माझी या सगळ्या आरत्यांमधून बऱ्यापैकी सुटका झाली आणि सगळी मंडळी ही काम करायला लागली.
हां,
पण केवळ ते आरत्यांपुरते मर्यादित नाही राहिलं. ते वैयक्तिक संबंध, नातेसंबंध, ओळखी त्याच्यातून ज्या निर्माण झाल्या त्या आमच्या मुलामुलींनी, जावयांनी अजूनही टिकवल्या आहेत. आज माझी एक मुलगी अमेरिकेमध्ये आहे, त्याचा जावई अमेरिकेमध्ये आहे, पण अजूनही त्यांना इथल्या मतदारसंघातल्या लोकांचे फोन जातात. ते देखील या लोकांना जे फोन करतात, ज्याची ओळख आहे, भेट आहे, मैत्री झाली, असा संबंध त्यांनी अजून राखले. हे जे त्याचं जे सहयोग जो आहे किंवा योगदान जे आहे ते मी कधीच विसरू शकत नाही. आणि केवळ राजकारणापुरतं नाही आहे, जीवनामध्ये जेव्हा सगळे एकजीव होतात, कुटुंबातले सगळे सदस्य, तेव्हा काही प्रचंड शक्ती निर्माण होते कोणत्याही क्षेत्रामध्ये. त्याचा अनुभव मी या ठिकाणी घेतला आणि मी अतिशय ऋणी आहे माझ्या कुटुंबियांचा की अतिशय प्रेमाने, निष्ठेने त्यांनी हे जे काम केलं आणि अजूनही तेच प्रेम आणि तीच निष्ठा केवळ माझ्यावरती नाही तर माझ्या वडिलांच्या आणि माझ्या विचारांवरती त्यांची जी श्रद्धा आणि निष्ठा आहे ती मला माझ्यासाठी एक शक्तिस्थान आहे असं मला वाटतं. माझी पत्नी अरुणा हिचं तर काय सांगावं, माझं जीवनच तसं फिरत्या भटक्यासारखं गेलं. सुरुवातीचा जवळजवळ 1990 पासून 2000पर्यंतचा काळ माझा पारला गेला, तेव्हा अरुणा इकडे नोकरीसाठी इकडे फार आयुर्वेद महाविद्यालयामध्ये होती, खिरोद्याहून ती जात असे, ये जा करत असे. नंतर मग भुसावळलाच तिने घर घेतलं भाड्याने, तिथे राहत असे. मी कधीतरी पाहुण्यासारखा जात असे भेटायला.
माझी मुलगी नेहा छोटीशी होती तेव्हा तिला आश्चर्य वाटायचं की हे आपला बाबा आपल्याकडे राहत का नाही. एक दिवशी ती मला म्हणली की बाबा तू आमच्याकडे पाहुणा म्हणून येत जाणार आहे. <laughs> तेव्हा माझ्या लक्षात आलं की किती आपण मुकतो आहे आपल्या परिवाराच्या सहवासाला, त्यांच्या आनंदाला मुक्त हे तेव्हा लक्षात आलं.
हा, कुटुंबाला, प्रेमाला, येस.
तेव्हापासून माझी फ्रिक्वेन्सी वाढली, पण समाजकार्यामध्ये इतकं गुंतून गेलो होतो की कुटुंबाला द्यायला वेळ त्या काळामध्ये फारसा मिळाला नाही. पण हे सगळं सांभाळून अरुणाने माझं कुटुंब सांभाळलं, सावरलं आणि आजही एक मातृ भूमिका ती निभावते ती आहे आणि सगळ्यांच्या जीवनाला एक सुकाणूचं स्थान तिचं आहे आमच्या कुटुंबामध्ये. हे मला खूप सांगताना आनंद आणि अभिमान वाटतो. आणि हेही सांगताना मला संकोच वाटत नाही की माझ्या मुलांवरती जे काही संस्कार झाले आहेत हे अरुणामुळे 90% आहेत, माझ्यामुळे 10% आहेत असं म्हणायला काही हरकत नाही.
अच्छा.
आणि मी त्यासाठी तिचा खूप कृतज्ञ आहे.
काम बघतात, आमदार म्हणून पण अनेक लोक तुम्हाला भेटायला येत राहतात, अतिशय व्यस्त असं जीवन असतं. पण याच्यातून कधी तुम्ही पर्यटनाला वेळ काढता, कधी गेलात पर्यटनाला?
दरवर्षी काही पर्यटनाला जाणं शक्य होत नाही, पण तरी देखील 5-6 वेळा आम्ही गेलो, बाहेर गेलो.
बर,
एकदा कुर्गला गेलो होतो, त्यानंतर मग एकदा कुलू मनाली गेलो होतो, एकदा काश्मीरला गेलो होतो, त्यानंतर महाराष्ट्रामधल्या काही स्थानं गोव्याला गेलो होतो, कोकणला गेलो होतो. असे 6-7 वेळा आहेत की जेव्हा कुटुंबियांसहित आम्ही त्याचा आनंद घेतो.
मग सगळ्यात जास्त कुठलं आवडलं तुम्हाला त्यातलं?
सगळ्यात जास्त मला कूर्ग व्हॅलीचं जी भेट होती ती आवडली.
अच्छा.
तर अतिशय निवांतपणे आम्ही सर्व कुटुंबीय त्या ठिकाणी राहिलो. तेव्हा राजकारणाचा रेटही फारसा नव्हता, कारण नेमके हे मधल्या 14 ते 19 या काळामध्ये मी गेलो होतो आणि त्यामुळे काही फारसं राजकीय कोणतं टेन्शन नव्हतं.
अच्छा, नव्हतं.
आरामात त्या ठिकाणी कुटुंबियांच्यासोबत मला वेळ घालवता आला, आनंद घेता आला. याचा मला खूप खूप चांगली आठवण माझ्या मनामध्ये राहिली.
दादा, आणखी एक उत्सुकता माझ्या मनात निर्माण झाली. मगाशी आपण बोलत होतो की तुम्ही सांगितलं की उशिरा नाही आलो मी राजकारणात, योग्य वेळेस आलो. पण त्याच वेळा तुम्हाला काही अशी निवडणूक लढवून राजकारणात यावं असं काही तुमची इच्छा नव्हती. पण जर तुम्ही समजा नसताच आला या पक्षीय राजकारणात किंवा निवडणुकीच्या राजकारणात, तर दादा काय तुम्हाला व्हायला आवडलं असतं, काय केलं असतं तुम्ही जर इकडं नसता आलात तर?
तसं माझं मूळ पिंड संस्थांच्या माध्यमातून समाजाची सेवा करण्याचा होता. शैक्षणिक संस्था, कृषी विकासाचं काम करणारे संस्था, समाज विकासाचं काम करणाऱ्या संस्थांचं, वेगवेगळ्या संस्थांचं संघटन करणं, त्यांच्यामध्ये समन्वय निर्माण करणं आणि त्यातून एक समाजाला दिशा देत राहणं हा प्रयत्न करणारा कार्यकर्ता म्हणून जगणं मला आवडलं असतं. असं होतं की फैजपूर congress सुवर्ण महोत्सव 1986 ते 88 या काळामध्ये जेव्हा साजरा केला गेला, तो केवळ सभा संमेलन करणं हा उद्देश नव्हता, तर त्या प्रसंगाची आठवण कायम करणं, स्वातंत्र्य सैनिकांच्या मनामधली जी आठवण होती ती त्यांच्या निधीमधून या ठिकाणी स्मारकं निर्माण करून ती कायम करणं हा तर होताच, परंतु त्याच्यासोबत वेगवेगळ्या विषयांवरती विचारमंथन करणं, परिसंवाद घडवणं आणि त्यातून समाजात काम करणारे कार्यकर्ते, वेगवेगळ्या संस्था या सगळ्यांचं एक संघटन त्याच्यातून निर्माण करणं हे काम देखील झालं.
हां हां नव्हता.
आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र ग्रामीण विकास संस्था परिषद नावाचं एक संघटन निर्माण झालं आणि त्याच्यामध्ये संबंध महाराष्ट्रामधले समविचारी समाजहिताचं काम करणारी कार्यकर्ते, नेते एकत्र आले. अण्णा हजारे असो, धर्मेश पानसे असो, वि. गो. कुलकर्णी असो, आणखी अनेक माणसं होती की जी त्याच्यामध्ये सहभागी झाली. संबंध महाराष्ट्रभरामधून ती कार्यकर्ते एकत्र आले. बाबांनी त्याचा पुढाकार घेतल्यामुळे त्याच्यामध्ये बाबांचा प्रमुख भाग राहिला आणि त्यामुळे त्यामध्ये देखील एक काम करण्याची मला संधी चांगली मिळाली आणि महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या कार्यकर्त्यांच्या सोबत, नेत्यांच्यासोबत, समाज कार्यकर्त्यांसोबत काम करण्याची संधी मिळाली, अनुभव मिळाला.
हो.
त्यामुळे माझं जीवन समाज कार्यकर्ता म्हणून समृद्ध बनलं असं मला वाटतं.
दादा, थोडासा राजकारणाच्या व्यतिरिक्त एक प्रश्न विचारतो. तुम्ही कधी शालेय जीवनात किंवा महाविद्यालयीन जीवनात सिनेमा पाहिला, चित्रपट बघितलाय कधी?
एक नाही, खूप पाहिले.
खूप पाहिले. <laughs> कुठे कुठे आणि कोणकोणते आठवता काही?
इंग्रजी, मराठी, हिंदी
हिंदी, अच्छा.
हे या भाषेतले खूप सिनेमे पाहिले आणि एक नाव सांगणं कठीण आहे अशी परिस्थिती आहे.
<laughs> बरं, अच्छा.
म्हणजे पूर्वीच्या काळातले बेनहर असो किंवा माय फेअर लेडी असो,
हां हां
तुमचा तो रोमन हॉलिडे असो, खरं तर नावं सांगणं कठीण आहे. इतकी मी इतकं वाचन आणि इतके सिनेमे पाहिले की त्याची नावं सांगणं कठीण आहे.
अच्छा अच्छा. मग ह्या सिनेमा तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघायचे?
त्यामुळे 2000 पर्यंत थिएटरमध्ये जाऊन बघणं तर तेव्हा चलती होती, थिएटरची चलती होती.
शक्य होतं. हो.
त्यानंतर मग हळूहळू जसं DVD आले, CD आले, त्यामुळे मग वेळ जसा मिळेल तसा आपण त्याच्या माध्यमातून बघू शकत होतो.
आणि मग तर प्रवासात देखील चालत्या गाडीमध्ये DVD लावून दिल्यानंतर आपल्याला आवडते पिक्चर ते CD DVDs घ्यायच्या, ते बघत राहायच्या.
लावून दिलं ते. अच्छा, बरं.
त्यामुळे मधला वेळ जो तो आनंदात जायचा, वाचन करत चालत्या गाडीमध्ये. म्हणजे मला तर इतके मित्रमंडळी चिडवायचे आणि रागवायचे की तुम्ही इतकं वाचत असता, पुस्तकं वाचता, लोक बघतात चालले दादा, तुम्ही हात पण देत नाही, कोणाला बघतही नाही.
हां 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 हां. <laughs> गाडीतून.
तर म्हटलं तेव्हा माझी चूक लक्षात आली की जेव्हा आपण सार्वजनिक जीवनात पडतो तेव्हा आपल्याला स्वतःमध्ये मग्न होऊन चालत नाही, तर जे आपण ज्यांच्याशी बांधील आहोत, ज्यांचं प्रतिनिधित्व करतो त्यांच्याकडे लक्ष देणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना सन्मान देणं, हे सगळ्या गोष्टी करणं आपलं कर्तव्य असतं.
हम्म. हां. हम्म.
आणि त्यामधून मग मी इतका बदललो की मग पुस्तकं बंद होऊन गेली, सगळं DVD TV देखील सगळं बंद होऊन गेलं.
अच्छा.
आणि मग हळूहळू हळू लोकांमध्ये मिसळून गेलो मोठ्या प्रमाणावरती. पण आजही मला जेव्हा संधी मिळते तेव्हा मी TVवरती, DVDवरती पाहण्यासारख्या फिल्म असतील, सिरियल असतील, ते अजूनही आग्रहाने बघतो, अजूनही पुस्तकं वाचतो.
अच्छा. अरे वा.
आणि प्रयत्न हा असतो माझा की अप टू डेट ठेवावं स्वतःला, जे काही समाजामध्ये चाललेलं आहे, हिंदी, इंग्रजी, मराठी जे काही साहित्य आहे त्याच्यामध्ये लेटेस्ट जे आहे ते आता जवळजवळ आता चेतना कॉलेज आहे, इथलं धनाजीनाथ महाविद्यालय आहे, शिरोळचं बीड महाविद्यालय, हे सगळ्या महाविद्यालयांच्या लायब्ररीज खूप संपन्न आहे.
हम्म. हो.
त्यामुळे त्यांच्याकडून वेगवेगळे नवीन पुस्तकं विषयाची येत राहतात, ती कोणती चांगली आहे त्याची माहिती घेणं, त्याचा खरडा तयार करायला लावणं, तो वाचणं आणि त्याच्यातलं मग महत्त्वाचं वाटलं तर मग ते पुस्तक मागवून वाचणं, अशा प्रकारे मी अप टू डेट राहण्याचा प्रयत्न करतो.
पुस्तक मागून वाचणं. दादा, राजकारण म्हटल्यानंतर तुम्ही मुंबईमध्ये असता नेहमी विधिमंडळाचं कामकाजात सहभागी होता किंवा विविध संस्थांमध्ये पण काम करता. असं असताना एकाच पक्षातल्या, ज्या पक्षात तुम्ही काम करता त्याच पक्षातल्या व्यक्तींशी मैत्री असते की अन्य पक्षात पण तुमची मैत्री आहे किंवा कोणाकोणाशी आहे अशी मैत्री विधिमंडळात किंवा अन्य ठिकाणी?
सर्वच पक्षातली जी मंडळी असतात त्यातली जी आपलीशी वाटतात, ज्यांच्याशी संवाद होतो सहजपणे, त्यांच्याशी मैत्री होते. त्यामुळे आपल्या पक्षाचा किंवा दुसऱ्या पक्षाचा हा काही विषय राहत नाही. आपल्या पक्षाचा जी मंडळी असतात ती सातत्याने एकत्र असतात वेगवेगळ्या कारणांमुळे, सभांमुळे, मीटिंगमुळे.
असतातच.
पण तसं असलं तरी विधानमंडळामध्ये, विधानभवनात गेल्यानंतर मात्र इतरही पक्षाचे जे आमदार असतात, प्रतिनिधी असतात, त्यांच्याशी भेटी होत राहतात.
हो.
त्याच्यातले ज्यांचा स्वभाव आवडतो, ज्यांचं काम चांगलं असतं, त्यांच्याशी जाणीवपूर्वक मैत्री करणं, त्यांच्याकडून माहिती घेणं, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेणं, या सगळ्या गोष्टी मी करत राहतो.
आणि आपल्याकडे काय त्या आपल्या मतदारसंघामध्ये त्याचं काय वापरता येईल त्याच्यातलं, हा देखील आढावा नेहमी घेत राहतो आणि त्याच्यातूनच आपलं काम समृद्ध करण्याचा प्रयत्न करतो. पण हे झालं राजकारणाचं, पण त्या पलीकडे देखील माझ्या राजकारणाच्या पलीकडे देखील वेगवेगळ्या क्षेत्रामधले खूप मित्र आहेत.
हां हां,
खरं तर माझ्या शाळेमधली मित्रमंडळी आहेत, मित्रमैत्रिणी जी आहेत, अतिशय बुद्धिमान मुलं मुली ते होते, ते आता आज वेगवेगळ्या हां आमच्या बॅचमधले, आणि त्यामुळे बुद्धिमान मंडळी सगळी होती, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी काम केले, त्यामुळे अजूनही आमची सगळ्यांची मैत्री टिकून आहे.
तुमच्या बॅचवाले. बर. अच्छा,
जवळजवळ आता 50 वर्षाच्या पेक्षा जास्त झाली, पण आम्ही जवळजवळ दरवर्षी आम्ही वर्गमित्र सगळे भेटतो.
गेट टुगेदर होतं.
आणि गंमत अशी झाली की मी एका तुकडीतून दुसऱ्या तुकडीत गेल्यापासून दोन्ही तुकड्यांच्या गेट टुगेदरला मला बोलवतात.
बर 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 बर
मध्ये तळेगावला गेलो त्यामुळे त्याच्याही गेट टुगेदरला मी जात असतो.
बर बर.
नंतर ॲग्रिकल्चरला मी तीन वर्ष BSc केली, 3 वर्ष MScला होतो, त्यामुळे तेही मित्राच्या गेट टुगेदरला जात असतो. त्यामुळे ही मित्रमंडळी वेगवेगळ्या क्षेत्रांनी खूप चांगली झाली. याच्यातलीच अनेक मंडळी कोणी मोठे मोठ्या कंपन्यांमध्ये CEO झाले, कोणी चेअरमन झाले, व्हाईस प्रेसिडेंट झाले, शासकीय कार्यालयांमध्ये मोठ्या मोठ्या पदांवरती आमच्या ॲग्रिकल्चरची मंडळी गेली. आज महाराष्ट्रामधली स्थिती तर अशी आहे की आमच्या ॲग्रिकल्चरचेच विद्यार्थी जवळजवळ सेकंड रँकमध्ये किंवा फर्स्ट रँकमध्ये आज महाराष्ट्रामध्ये ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कपॅसिटीमध्ये सगळे बसलेले आहेत. त्यामुळे ही सगळी मित्रमंडळी अनेक सहजपणे भेटतात. अनेक वर्षांतर भेटलं तरी एक आपुलकी ती असते, ती त्याबद्दलची भावना जी असते ती तीच राहते. आणि सहजपणे आपण देखील म्हणजे तो मी कोणतरी आमदार आहे किंवा तो कोणतरी मोठा साहेब आहे म्हणून भेट होत नाही.
ठीक आहे. हां
एक वर्गमित्र किंवा बॅचमेट म्हणा किंवा ॲग्रिकोज हे एक टर्म आहे, म्हणजे किती सिनियर असला आणि किती ज्युनियर असला तर तो ॲग्रिको म्हटल्यानंतर एक वेगळी ॲफिनिटी, एक वेगळं आकर्षण एकमेकांबद्दल एक प्रेम असतं. आणि हा अनुभव मला इथे देखील काम करत असताना असा आला की या ठिकाणी येणारे कलेक्टर असो, डेप्युटी कलेक्टर असो, तहसीलदार असो, BDO असो, पोलीस अधिकारी असो, अन्य क्षेत्रातील जिथे जिथे ॲग्रिकल्चरचे ग्रॅज्युएट्स अधिकारी म्हणून गेले ते इथे आले तर ते म्हणजे ती मैत्री इतकी सहजपणे कंटिन्यू पुढे होते की मुद्दा म्हणून प्रयत्न कधी करावा लागला नाही.
हां,
अर्थात मी या नेटवर्कचा कधी उपयोग केला नाही, प्रोफेशनली कधी केला नाही किंवा करायची इच्छाही झाली नाही, कारण एक क्षेत्र मी निवडलं होतं, त्या क्षेत्रामध्ये काम करत राहिलो.
अच्छा, हां.
पण राजकीयदृष्ट्या मी त्याचा गैरवापर करण्याच्या भानगडीत पडलो नाही कधी.
हे होते रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषदादा चौधरी.
खरं म्हणजे त्यांचं व्यक्तिमत्वच हे फक्त राजकारणी नाही तर एक साहित्यिक किंवा रसिक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. प्रसिद्ध गायक आणि संगीतकार सलील कुलकर्णी एकदा पुण्याला माझ्याशी बोलताना म्हणाले होते की शिरीष दादांना इंदिरा संतांच्या, बाबा बोरकरांच्या, कुसुमाग्रजांच्या कविता सुद्धा पाठ आहेत. हे पाहून ऐकून मला आश्चर्य वाटलं, असं त्यांचं म्हणणं होतं. अशा फक्त राजकारणातच नाही तर अनेक गायन, संगीत, समाजकारण, शिक्षण, सहकार अशा अनेक विविध अंकांचं व्यक्तिमत्व लाभलेले शिरीषदादा चौधरी आहेत. त्यांचं 65वा वाढदिवस आहे. आपल्या रावेरच्या वतीनं आणि आपल्या सर्व दर्शकांच्या वतीनं आपण त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊया, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो. दादा, आपण आपला अमूल्य वेळ एवढ्या व्यस्ततेत दिला आणि श्रोत्यांशी संवाद साधला, त्याबद्दल मनापासून आभार मानतो. धन्यवाद. नमस्कार. नमस्कार.